नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तसेच पेन्शनधारकांसाठी एक नवीन अपडेट समोर आली आहे. खरे तर नुकतेच काही दिवसापूर्वी केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्यात आला होता. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53 टक्क्याहून 55% इतका करण्यात आला असून ही वाढ जानेवारी 2025 पासून लागू झाली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याच्या पगारासोबत महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाला असून त्यांना जानेवारी आणि फेब्रुवारी या 2 महिन्याचे महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा मिळाली आहे. या निर्णयानंतर आता राज्य सरकारी कर्मचारी त्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ कधी मिळणार हा सवाल उपस्थित करत आहे. दरम्यान आता या संदर्भात एक नवीन माहिती समोर आली आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीचा निर्णय झाल्यानंतर साधारणतः 3 ते 4 महिन्यांनी महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला जातो. यानुसार मार्च महिन्यात केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढला असताना जून ते जुलै 2025 या दरम्यान महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित होण्याची शक्यता आहे. मात्र वाढ जानेवारी 2025 पासून लागू राहील. त्यामुळे जून महिन्यात महागाई भत्ता वाढीचा निर्णय झाला तर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे या 5 महिन्यांची महागाई भत्ता फरकाची रक्कम देखील राज्य कर्मचाऱ्यांना च्या खात्यात जमा होणार आहे. केंद्रीय कर्मचारी धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 2% वाढवण्यात आला आहे. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुद्धा 2% वाढणार आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना 53% दराने महागाई भत्ता दिला जात असून यामध्ये आणखी 2% वाढ प्रस्तावित आहे. हा महागाई भत्ता 55% एवढा होईल. याबाबतचा निर्णय जून महिन्यात किंवा जुलै महिन्यात होण्याची शक्यता असली तरी देखील ही वाढ जानेवारी 2025 पासून लागू राहील आणि त्यामुळे महागाई भत्ता फरकाची रक्कम मिळण्यास देखील राज्य कर्मचारी पात्र राहणार आहे. राज्य कर्मचाऱ्यासोबत पेन्शनधारकांचा सुद्धा महागाई भत्ता सुधारित होणार आहे. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्याप्रमाणे पेन्शनधारकांना सुद्धा मोठा आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.